विषय राज्यशास्त्र, प्रकरण नंबर 2, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य आणि राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शन तत्त्वे. 400 शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 2, भारतीय राज्यघटनेतील राज्यांच्या धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे स्पष्ट करा. उत्तर प्रास्ताविक. भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात कलम 36 ते 51मध्ये राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आली आहेत. त्यांनाच नीतिनिर्देशक तत्त्वे असे देखील संबोधले जाते. राज्याने आपली ध्येय धोरणे आखताना कोणते आदर्श समोर ठेवावेत या दृष्टीने मार्गदर्शक तत्त्वे उपयुक्त आहेत. त्यामुळे त्यांची माहिती जाणून घेणे योग्य ठरेल. मार्गदर्शक तत्त्वांचे स्वरूप. घटनेच्या 36 ते 51 या कलमात मार्गदर्शक तत्त्वे नमूद केलेली आहेत. मार्गदर्शक तत्त्वांचे स्वरूप हे सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक अशा स्वरूपाची मार्गदर्शक तत्त्वे आहेत. याच्याच अनुषंगाने मार्गदर्शक तत्त्वांचे स्वरूप स्पष्ट करता येईल. मार्गदर्शक तत्त्वांच्या स्वरूपात आर्थिक तत्त्वे, सामाजिक तत्त्वे, राजकीय तत्त्वे, न्यायविषयक तत्त्वे व परराष्ट्रविषयक तत्त्वे यांचा समावेश होतो. 1. आर्थिक तत्त्वे. आर्थिक स्वरूपातील मार्गदर्शक तत्त्वे भारतीय घटनेच्या कलम 39, 40, 41, 42, 43, 43 क, 48, 48 क मध्ये देण्यात आलेले आहेत. 1. कलम 39, सरकारने स्वीकारायची धोरणविषयक तत्त्वे. घटनेचे 39व्या कलमान्वये राज्य जनतेचे कल्याण अधिकाधिक होईल या दृष्टीने धोरण आखले असे गृहीत धरले आहे. या अंतर्गत पुढील घटकांचा समावेश होतो. स्त्री व पुरुषांना उपजीविकेसाठी पुरेशी साधने निर्माण होतील अशी व्यवस्था सरकारने करणे अपेक्षित आहे. तसेच रोजगाराच्या संधी स्त्री व पुरुष यांना समान मिळाव्यात असे गृहीत धरले आहेत. यासाठी सरकारकडून पुढील गोष्टी केल्या जाव्यात असे घटनेत नमूद केले आहे. अ. स्त्री व पुरुष यांना उपजीविकेची पुरेशी साधने मिळवण्यासाठी समान अधिकार असावा. ब. सर्वसामान्य जनतेला उपकारक होईल अशा रीतीने समाजाच्या भौतिक साधनसंपत्तीचे अधिकार व त्या अधिकारांचे नियंत्रण व्हावे. क. आर्थिक यंत्रणा राबवताना सामान्य जनतेच्या हितास अपाय ठरेल अशा प्रकारे संपत्ती व उत्पादन साधने एकाच ठिकाणी केंद्रित होऊ देऊ नये, म्हणजेच आर्थिक सत्तेचे विकेंद्रीकरण होईल अशी अर्थव्यवस्था निर्माण करावी असे मार्गदर्शक तत्वात अभिप्रेत आहेत. ड. स्त्री व पुरुष समान कामासाठी समान वेतन मिळावे.
ई. स्त्री व पुरुष कामगारांचे आरोग्य व शारीरिक ताकद तसेच मुलाबाळांचे कोवळे वय लक्षात घेता त्यांना योग्य अशीच कामे दिली जावीत. नागरिकांना गरजेपोटी त्यांचे वय व ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरण्यास भाग पाडू नये. ई. बालकांना निरोगी व मोकळ्या वातावरणात वाढण्याची आणि त्यानुसार विकासाची संधी मिळाव्यात. बालक व युवक यांची पिळवणूक होऊ नये. 2. कलम 40. घटनेच्या चौथ्या विभागातील 40व्या कलमानुसार असे स्पष्ट केले आहे की राज्य आपली आर्थिक शक्ती आणि विकास यांच्या मर्यादेत प्रत्येक नागरिकाला काम मिळवून देण्याची, शिक्षणाची, बेकारी, वार्धक्य, अपंगत्व, स्वतःचा दोष नसताना प्राप्त झालेली बेकारी तसेच हलाखीची परिस्थिती या बाबतीत सार्वजनिक मदतीचा हक्क संपादन करून देण्याची परिणामकारक योजना करेल. 3. कलम 41. काम, शिक्षण व इतर बाबतीत सरकारी मदत. आपली आर्थिक क्षमता व सर्वसामान्य विकास लक्षात घेऊन सरकारने काही तरतुदी कराव्यात असे या कलमात नमूद केले आहे. देशातील सर्व नागरिकांना कामाचा, शिक्षणाचा अधिकार आणि बेकारी, वार्धक्य, आजार, अपंगत्व यांनी पीडित असलेल्या लोकांना आणि ज्यांचा कोणताही अपराध नसताना निष्कारण हलाखीचे जीवन जगावे लागत आहे अशा लोकांना सरकारी मदत मिळवून दिली पाहिजे असे या तत्वात नमूद केले आहे. 4. कलम 42. कामाबाबत न्याय व प्रसूती सहाय्य. कामधंद्याच्या बाबतीत न्याय तसेच माणुसकीचे वातावरण राहावे यासाठी सरकारने योग्य अशी व्यवस्था करावी. तसेच प्रसूती सहाय्य देण्यासाठी सरकार योग्य व्यवस्था करेल असे या कलमाद्वारे निश्चित केले आहे. 5. कलम 43. कामगारांसाठी निर्वाह वेतन. राज्याच्या कायद्याद्वारे आणि आर्थिक रचनेद्वारे किंवा इतर मार्गाने पुढील गोष्टीची शाश्वती सरकार देईल असे नमूद केले आहे. शेती व उद्योगधंदे इतर क्षेत्रातील कामगारांना काम व निर्वाह वेतन मिळवून देणे अशी आणि त्यांना सुखसमाधानाने राहता येईल, आपला सामाजिक व सांस्कृतिक विकास घडवून आणता येईल अशा तऱ्हेचे वातावरण कामाच्या ठिकाणी निर्माण करण्यास शासन कटिबद्ध राहील असे या कलमाद्वारे सुचवलेले आहे. विशेषतः ग्रामीण भागात वैयक्तिक किंवा सहकारी तत्वावर कुटीरोद्योगांचे संवर्धन करण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील असे या कलमात अंतर्भूत केले आहेत. 6. कलम 43 क. व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. मार्गदर्शक तत्वांच्या कलम 43 क अन्वये व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग असणे अत्यंत गरजेचे आहे असे नमूद केले आहे. मालक नोकर संबंध सौहार्दपूर्ण असावेत, संघर्ष उद्भवू नये यासाठी कामगार वर्गाचा व्यवस्थापनात सहभाग असणे अत्यंत गरजेचे आहे असे या कलमाद्वारे सूचित केले आहे. 7. कलम 48 शेती व पशुसंवर्धन. मार्गदर्शक तत्वांचा कलम 48 अन्वये आधुनिक तसेच शास्त्रीय पद्धतीने शेती व पशुसंवर्धन यांची योग्य व्यवस्था करण्यासाठी राज्य कटिबद्ध राहील असे सूचित केले गेले आहे. विशेषतः चांगल्या पैदाइशीची गाई वासरे, इतर दुभती जनावरे तसेच जुंपणीची जनावरे यांचे जतन करून त्यांच्यात सुधारणा घडवून आणणे तसेच त्यांच्या कत्तलीस कायद्याने बंदी घालणे यासाठी शासनाने सर्वतोपरी प्रयत्न करावेत असे सूचित केले आहे. 8. कलम 48 क पर्यावरण संरक्षण व वन्यजीवन रक्षण. कलम 48 क अन्वये देशाचे पर्यावरण सुरक्षित ठेवणे, त्यात आवश्यक सुधारणा करणे व त्यातील वनसंपत्तीचे तसेच वन्य पशु पक्षी यांचे संरक्षण करणे याबाबत सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असे सूचित केले आहे. ब. सामाजिक तत्त्वे. सामाजिक स्वरूपाच्या मार्गदर्शक तत्वाचा समावेश भारतीय राज्यघटनेतील कलम 45, 46, 47 व 49 यामध्ये करण्यात आलेला आहे. 1. कलम 45 शिक्षण. या कलमान्वये समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देणे व त्यासाठी पोषक असे धोरण सरकारने आखावे अशी सूचना केलेली आहे. राज्यघटनेची अंमलबजावणी झाल्यापासून 10 वर्षाच्या आत सरकार 14 वर्षाखालील मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याची योजना अंमलात आणेल असे सांगितलेले आहे. 2. कलम 46 दुर्बल घटकांचे शिक्षण व आर्थिक हिताची जोपासना. कलम 46 अन्वये समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देण्यासाठी प्रस्थापित शासन कटिबद्ध असेल. तसेच विशेषतः अनुसूचित जाती व जमाती यांच्या शिक्षणाची व त्यांच्या आर्थिक हितसंबंधाची जोपासना करण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करेल असे सुचवले आहे. शिक्षणाचा प्रसार व आर्थिक हितसंबंधाची जोपासना याद्वारे सामाजिक न्यायाची प्रस्थापना करण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करेल असे सुचवलेले आहे. थोडक्यात सामाजिक अन्याय आणि सर्व प्रकारचे शोषण यापासून सरकार संरक्षण देईल असे या मार्गदर्शक तत्वात स्पष्ट केलेले आहे. 3. कलम 47 राहणीमान व आरोग्य. प्रत्येक राज्य हे आपल्या जनतेच्या आहाराचा दर्जा उच्चतम पातळीवर ठेवण्याचा प्रयत्न करेल, तसेच जनतेचे राहणीमान उंचावेल अशा प्रकारचे धोरण आखलेले आखेल असे सुचवले आहे. जनतेचे राहणीमान व आहाराचा दर्जा उंचावणे हे आपले प्राथमिक कर्तव्य आहे, तसेच प्रत्येक राज्य मानेल. विशेषतः आरोग्याला अपायकारक अशी अंमली द्रव्य यांचा औषधोपचाराव्यतिरिक्त कोठेही उपयोग केला जाणार नाही, यासाठी सरकार कटिबद्ध असेल. 4. कलम 49, स्मारके, स्थाने यांचे जतन. संसदेने केलेल्या कायद्याप्रमाणे राष्ट्रीय महत्त्वाचे म्हणून जाहीर केलेल्या वास्तू तसेच ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे म्हणून जाहीर केलेले स्मारक, स्थान किंवा वास्तू यांची लूट, विटंबना, नासधूस, स्थलांतर, विल्हेवाट किंवा निर्यात यापासून संरक्षण करणे हे सरकारचे कर्तव्य राहील. क. राजकीय तत्त्वे. भारतीय राज्यघटनेचे कलम 40 व 50मध्ये राजकीय स्वरूपाची मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आलेली आहेत. 1. कलम 40, ग्रामपंचायतीची स्थापना. कलम 40 अन्वये प्रस्थापित शासन ग्रामपंचायतींची स्थापना करण्यात पुढाकार घेईल. तसेच स्वयंशासी संस्था म्हणून ग्रामपंचायतींना आवश्यक अधिकार बहाल केले जातील असे सूचित केले आहे. भारतात खेड्यांची संख्या जास्त असल्याने ग्रामपंचायतींची स्थापना करण्यावर घटनेच्या 40व्या कलमाने जोर दिलेला आहे. 2. कलम 50, न्याय व शासन यंत्रणा यांचे विभाजन. ब्रिटिश राजवटीत जिल्हाधीश न्यायाधीश म्हणून कार्य करीत असे. परिणामी अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. हे लक्षात घेऊन सरकारने आपल्या राज्य व्यवस्थापनेत न्यायदान यंत्रणा व शासन यंत्रणा या दोन्ही एकमेकांपासून वेगळ्या असतील असे सुचवले. न्याययंत्रणेला स्वायत्त या कलमाने बहाल केलेले आहे. ड. न्यायालयीन तत्त्वे. भारतीय घटनेच्या कलम 39 क व 44मध्ये न्यायालयीन तत्वांचा समावेश केलेला आहे. 1. कलम 39 क, समान न्याय व कायदेविषयक सहाय्य. कायदे तयार करणारी व कायदे राबवणारी कायदेविषयक यंत्रणा न्याय स्थापन करण्यास उपकारक होणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः आर्थिक किंवा अन्य प्रकारचे दुर्बलतेमुळे कोणताही नागरिक न्यायापासून वंचित राहू नये यासाठी विशेष तरतूद सरकार करेल. प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळण्यासाठी कायदे करून तसेच कायदेविषयक मोफत मदत सरकारकडून उपलब्ध करून दिली जाईल असे या कलमान्वये सुचवले आहेत. 2. कलम 44, समान नागरिक कायदा. भारतातील सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा असावा यासाठी शासन प्रयत्न करेल असे सूचित करण्यात आले आहेत. ई. परराष्ट्र संबंधविषयक तत्त्वे. भारतीय घटनेच्या 51व्या कलमात परराष्ट्र संबंध, आंतरराष्ट्रीय शांतता व सुव्यवस्था तसेच सुरक्षितता यासंबंधीची मार्गदर्शक तत्त्वे दिलेले आहेत. या कलमान्वये 1. राष्ट्राराष्ट्रांमध्ये शांतता नांदावी आणि शांततेचे वातावरण निर्माण होईल अशाच प्रकारचे धोरण आखणे. 2. सर्व राष्ट्रांनी एकमेकांशी परस्पर न्याय भावनेने वागावे तसेच परस्परांविषयी आदर बाळगणे. 3. जगातील संघटित लोकसमूह आपसाआपसात व्यवहार करीत असताना त्यांच्याकडून आंतरराष्ट्रीय कायद्याचा व कराराचा मान राखणे. 4. आंतरराष्ट्रीय तंटे, संघर्ष लवादामार्फत मिटवण्यास शासन प्रोत्साहन देईल व त्यासाठी विशेष प्रयत्न करेल. समारोप. भारतीय राज्यघटनेत देण्यात आलेली मार्गदर्शक तत्त्वे ही वैविध्यपूर्ण स्वरूपाची आहे. राज्यसंस्थेत आपले धोरणविषयक निर्णय घेताना या मार्गदर्शक तत्त्वांचा निश्चित फायदा होतो. भारतातील राजकीय, आर्थिक, सामाजिक परिस्थिती अनुसरून कोणत्या धोरणाची आखणी करावी याचे मार्गदर्शन राज्यसंस्थेत प्राप्त होते. भारताने विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून मार्गदर्शक तत्त्वांची अंमलबजावणी घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. टिपा लिहा. प्रश्न क्रमांक 1, स्वातंत्र्याचा हक्क, कलम 19 ते 22. 2. घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, कलम 32. राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे. 4. सामाजिक मार्गदर्शक तत्त्वे. 5. मूलभूत कर्तव्ये. उत्तर, स्वातंत्र्याचा हक्क, कलम 19 ते 22 याचं उत्तर प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये आहे. 2. घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, कलम 32 याचं उत्तर प्रश्न क्रमांक 1 ई मध्ये आहे. 3. राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे याचं उत्तर प्रश्न क्रमांक 2 मध्ये आहे. 4. सामाजिक मार्गदर्शक तत्त्वे याचं उत्तर प्रश्न क्रमांक 2 मध्ये आहे. 5. मूलभूत कर्तव्ये याचं उत्तर प्रश्न क्रमांक 1 मध्ये आहे. म्हणजेच स्वातंत्र्याचा हक्क आणि मूलभूत कर्तव्ये ही पहिल्या प्रश्नात आहे, तर सामाजिक तत्त्वे आणि राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे हे 2 मध्ये आहे.